प्रणाम. आज राजकीय नेत्यांवरचा विषय आहे, पण राजकारणाच्या संदर्भात तो नाहीये. टायटलवरून तुमच्या साधारण लक्षात आलंच असेल. कसं आहे की मी गेली पंचावन्न वर्ष पत्रकारितेत आहे, त्याच्यापैकी जवळजवळ तीस वर्ष मी media adviser, political strategist, Prashant किशोरला आता जे तुम्ही म्हणता ना, ते मला ते शब्द माहिती नव्हता की त्याला पॉलिटिकल स्ट्रॅटेजिस्ट म्हणतात, पण मी ते काम करत होतो. सहा मुख्यमंत्र्यांच्या बरोबर देखील त्यांचा मीडिया मित्र म्हणून काम केलं. ही संज्ञा मीच शोधून काढली, मीडिया मित्र, कारण मी काय ऑफिशियली काही करत नव्हतो. पण मी केवळ पॉलिटिकल स्ट्रॅटेजी, इलेक्शन कॅम्पेन्स, प्रचार, अपप्रचार हे माझं वैशिष्ट्य आहे. याच्यापुरतं मला मर्यादित नाही ठेवलं, तर त्या नेत्यांनी कपडे कुठले घालावेत, कशा प्रकारचे घालावेत, केसांना रंग लावावा का न लावावा, पुष्कळ पुष्कळ प्रकारे मी सल्ले देत होतो आणि ते सल्ले ते मानत होते. म्हणजे उदाहरणार्थ आता मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले त्यावेळेला त्यांनी भरपूर जोधपुरी कोट शिवून ठेवले होते. त्यांना कल्पना होती थोडीशी, प्रमोद महाजनांतर्फे मॅनेज केलं होतं. सुधीर जोशींना खुर्चीवर बसले तरी कल्पना नव्हती की आपण मुख्यमंत्री होणार नाही तर बाळासाहेब यांचं नाव अनाऊन्स करणार आहे. पण आधीच्या चोवीस तासात सगळं मनोहर जोशींनी व्यवस्थित मनोहर प्रमोद महाजनांच्या मार्फत करून ठेवलं होतं आणि त्यांची जोधपुरी सूट पण एक चार पाच तयार ठेवले होते त्यांनी, आपण होणार आहे गृहीत धरून. पण ते ज्या वेळेला झाले त्यावेळेला मी त्यांना सांगितलं की नाही, जोधपुरी सूट तुम्ही प्रोटोकॉल प्रोग्राम असेल त्याला घाला, पण एरवी सफेद कुर्ता आणि पायजमा किंवा चुडीदार, पायजमाच, आणि त्याच्यावर जॅकेट वेगवेगळ्या रंगाची अशी घाला. आणि त्यावेळेला वसंत डावखरे माझा मित्र होता, त्याला मी सांगितले की मनोहर जोशींना मी सांगितले की जॅकेट पाहिजे, तर तो म्हणाला पुण्याच्या गांधी भांडारमधून, गांधी खादी भांडारमधून लक्ष्मी रोडवरच्या मी जॅकेट मागवतो, त्यांचा माणूस येऊन आजच सरांची मापं घेऊन जाईल. सरांची मापं तो घेऊन गेला. सरांची मापं अनेकांनी अनेक प्रकारे काढली, पण खऱ्या खऱ्या टेलरने वसंत डावखरेच्या काढली. आणि जवळजवळ वसंत ना, वसंत म्हणजे सगळं अफाटच होतं त्याचं. त्यांनी शंभर जॅकेट पुढल्या पंधरा वीस दिवसामध्ये गांधी खादी भांडारमधून शिवून आणली आणि ती सरांना भेट म्हणून दिली. आणि पुढे ते मुख्यमंत्री पदावरून जाईस्तोवर ते ती जॅकेटं घालत होते आणि त्याच्याबद्दल त्यांनी मला कित्येकदा thanks म्हटलं की हे मला शोभत आहे आणि लोकांना अप्रिसिएट होत आहे ते जोधपुरी कोट आणि हे ते क्वचित ठीक आहे, पण रोजच्या याला हे चांगलं आहे. अनेकांनी माझं सगळ्या माझ्या मित्रांवर लक्ष असतं.
म्हणजे संजय राऊत, संजय राऊतच्या केसामधून पांढऱ्या बटा डोकावायला लागल्या आणि त्याच्या मिशा वरतून थोड्या पांढऱ्या झाल्या की माझा त्याला मेसेज असतो किंवा फोन असतो की तुझे केस पांढरे आणि मिशा पांढऱ्या दिसत आहेत, तात्काळ रंग लावण्याचे काम, रंगकाम करावे, असं तरीच पाठवतो. आणि you believe मी की हा मेसेज त्याला मिळाल्यानंतर चोवीस तासात कुठेतरी काहीतरी तो वेळ काढतो आणि त्याचे केस दुसऱ्या दिवशी टीव्हीवर ज्यावेळेला लाईव्ह येतो त्यावेळेला रंगवलेले असतात. मग मी त्याला कळवतो, thanks on behalf of your fans, असं पुष्कळांना कळवतो मी आणि आगाऊपणाने पण कळवतो. म्हणजे त्याने काय मला विचारलेलं असतं असं तर नाही, पण मला असं वाटतं की याला हे वाईट दिसतंय, याला हे चांगलं दिसतंय. आता काही लोकांची पोटं एवढी पुढे आलेली असतात की त्यांना ते जॅकेट वगैरे वाईट दिसतात. तर मी बिनधास्त कळवतो की तुम्ही जॅकेट घालू नका, तुम्ही जॅकेट घातल्यामुळे तुमचं पोट आणखीन उठून दिसतं. त्यामुळे आणि हे याच्या बाबतीमध्ये काय म्हणतात त्याला, ऐकतात ते लोक. याचं कारण त्यांनाही माहिती आहे की मी स्वतः स्टाईल आयकॉन आहे ना, मी माझी स्वतःची स्टाईल आहे, माझा ब्रँड आहे स्वतःचा अनिल थत्ते हा, आणि मी किती प्रकारे स्वतःला सजवत असतो, रंगवत असतो, माझं स्वतःचं व्यक्तिमत्व एका विशिष्ट प्रकारे इम्प्रेस करतो. लोकांना माहिती आहे की कसं आहे की तुम्ही स्वतःला आधी प्रूव्ह करा ना. तुम्ही लोकांना ब्रँडिंग कसं करायचं शिकवता, तर तुम्ही स्वतः ब्रँड व्हाल का नाही आधी. तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हा असा आपला विषय. पण मी तुम्हाला बॅकग्राऊंड म्हणून सांगितलं की महाराष्ट्रातल्या कितीतरी नेत्यांना आम्ही सांगतो आणि सुचवतो आणि त्याप्रमाणे ते बरेचसे लोक फॉलो करतात ह्याच्यामध्ये. जितेंद्रपासून आहे, जितेंद्रला पण मी अनेक वेळा काय काय सूचना करत असतो की आता हे असं नको करू. अरे अनेकांच्या चष्म्याच्या फ्रेम्स बदलले, काही काही बटबटीत बेडकासारखे डोळे दिसतील अशा फ्रेम्स घालून फिरतात, त्यामुळे आणखीन वाईट त्यांचा चेहरा दिसतो, ओबडधोबड असतोच आधी, त्यात तो खोबडखाबड दिसायला लागतो. तर मी आगाऊपणा करून मी त्यांना सांगतो की तुम्ही चष्मा बदला. आणि उद्योगपती कॅटेगरीतले किंवा तरुण पोरं वगैरे असतात त्यांना सांगतो की तुम्ही रिमलेस चष्मा घाला, that is most impressive. Rimless म्हणजे ज्याला फ्रेम नाही असे, माझ्याकडे ते पण खूप आहेत, सत्तर बहात्तर चष्मे असलेला माणूस आहे मी, त्याचे चाळीस बिनकाचांचे आहेत. तर त्यामुळे मला अधिकार आहे. मी अनेक वेळा तर माझे हे आता इथे पण आता तुम्हाला हे दाखवतो, आता पण समोर पडलेले आहेत, हे बघा जरा दिसेल ना हे, आता आता आले का हे चष्मे सगळे आले? हा? हे बघा, हे असे असे टोटल असे किती सत्तर एक चष्मे आहेत माझ्याकडे. आणि मला जर असं वाटलं ना या माणसाला हा चष्मा चांगला दिसेल तर मी ती फ्रेम घेऊन जातो स्वतः, त्याला सांगतो की याच्यामध्ये काचा तुमच्या काय नंबरच्या असतील ते घालून घ्या. आणि कितीतरी लोकांनी नंतर मला सांगितलं की अरे तू सांगितल्याप्रमाणे आम्ही रिमलेस वापरला म्हणा किंवा अमुक प्रकारचा वापरला आणि खरंच पर्सनॅलिटीत फरक पडला. चष्मा मेक्स डिफरन्स. विशेषतः ज्या मुलींना कॉन्टॅक्ट लेन्स घालता येत नाहीत आणि चष्मा घालायचा असतो. खरं म्हणजे वधू म्हणजे दाखवायला जाणं ही प्रक्रिया जी आहे मुलांनी मुलीला किंवा काय वगैरे, त्याच्यामध्ये माझ्या डोक्यात इतक्या आयडिया आहे की एका फोटोग्राफरला मी सांगितलं की अनेक मुली तुझ्याकडे येतात की बुवा लग्नासाठी मला फोटो पाठवायचा आहे आणि तर तू राजेश पिसाट म्हणून आहे आणि खूप पॉप्युलर प्रोफाईल फोटोग्राफर आहे तो, खूपच म्हणजे माधुरी दीक्षितपासून सगळ्या मोठ्या स्टार्स एकेकाळी सगळे क्रिकेटियर त्याने एकेकाळी फोटो केलेले होते त्यांचे. तर तो आता त्याचा ठाण्यामध्ये आहे फोटोग्राफर म्हणून. तर तो त्याच्याकडे मुली खूप येतात की आमचा असा फोटो म्हणजे जरा लोकांना पाठवायचा आहे वगैरे. तर मी त्याला सांगतो ना, तू त्यांना या पण आयडिया दे की त्या रुटीनमध्ये येतात ना तसं नको. त्यांना म्हणून एक दिवस अजून घ्या, पण तुम्ही आत्ता जो घातलाय तो चष्मा नका घालू, दुसरा घाला. आणि मुख्य म्हणजे चष्मा न नेहमी लक्षात ठेवा, हे तुम्ही ते आता विषयांतर होत आहे कबूल आहे, पण ते गरजेचं आहे की तुम्ही अँटी रिफ्लेक्टिव्ह घाला, ज्याच्यामुळे तुमचे डोळे स्पष्ट आणि पारदर्शकपणे दिसतील असे अँटी रिफ्लेक्टिव्ह चष्मे घाला. याचं कारण काय होतं, चष्म्यावर जेव्हा प्रकाश पडतो आणि तो रिफ्लेक्ट होतो त्यावेळेला मग तुमच्या डोळ्याचा प्रभाव कमी होतो. आता आम्ही तर बिन काचांचेच घालतो, वाचायचं असेल तर आता मला वाचायचं आहे, थोडं काही वाचन आहे त्यामुळे मी तो हा घातलाय, पण नाहीतर हे एवढे जे ढिगाराभर चष्मे आहेत यातले कितीतरी चष्मे जे आहेत ते मी वापरतो की ज्याला काचा नाही आहेत. मग त्यातले मला त्यावेळेला त्या विषयाला सुद्धा कधी कधी मी तुम्हाला कल्पना नाही काय काय करतो, माझं कुंकू सुद्धा काहीतरी एक विचार करून करतो रोज. आता पंचवीस तीस हजार प्रकारची टॅटू मी कपाळावर केलेली असतील, कधी टिकल्यांनी केली आहेत, कधी रंगांनी केली आहेत. प्रत्येक वेळेला त्या दिवशीचे कपडे, त्या दिवशी खूप विचार करतो मी. थेअरी कुणाला भेटायचं आहे त्या दिवशी, त्याला ते इम्प्रेस करायला उपयोगी पडेल की नाही, असं खूप करतो. तर व्यक्तिमत्व विशेष हा आजचा विषय असल्यामुळे तर मी त्याला सांगतो की मुलींना पण तू सुचवत जा की असेच नुसते येऊन उभे राहू नका, तुम्हाला एका परफेक्ट अँगलला आणि एका परफेक्ट पद्धतीने प्रेझेंट केलं तर फोटो पाहूनच मुलगा प्रेमात पडेल पडेल तुमच्या. अनेक नेत्यांचे फोटो सुद्धा मी राजेश पिसाट कडून काढून घेतो, कारण ते जे फोटो काढतात ना ते आधार कार्ड किंवा पॅन कार्डावर जसे गलिच्छ फोटो असतात ना तसे फोटो पण कुठल्याही फोटोग्राफर कडून काढून घेतात. असं नाही, आमच्या ठाण्यातल्या नेत्यांचे तुम्ही बघाल तर जास्तीत जास्त फोटो तुम्हाला शार्प दिसतील, मग ते एकनाथ शिंदेचे असोत, श्रीकांतचे असोत किंवा कोणाचे असोत, पण ते विशिष्ट फोटोग्राफर करून मुद्दाम बसून स्टुडिओमध्ये जाऊन काढून घेतलेले असतात. फंक्शनमध्ये तर येतातच आणि माणूस शार्प असेल तर दिसतातच. एकनाथ शिंदेचा चेहरा शार्प आहे, श्रीकांतचा चेहरा शार्प आहे, तर ते दिसतातच. पण ज्यांचा शार्प नाही त्यांचे सुद्धा दोष लपवून तो कसा प्रेझेंटेबल करायचा ही एक कला आहे, ती काही फोटोग्राफरना असते. आमच्या राजेश पिसाटला आहे, कधीतरी त्यांचा तुम्ही गेलात वेबसाईटवर तरी तुम्हाला राजेश पिसाटच्या सगळी माहिती मिळेल. तुमचा फोटो घ्या काढून त्याच्या. मी येतो बाबा, माझा मूळ विषय राहिलाय.
तर काल काय झालं माहितीये की लठ्ठ फडणवीस ठाकरे यांचे लठ्ठपणावरील उपाय, जागतिक बाल लठ्ठपणा दिनानिमित्त राज यांच्या व्याह्यांनी त्यांना केले बोलते. राज ठाकरे यांचे व्याही आहेत डॉक्टर संजय बोरुडे आणि ते याचे तज्ज्ञ आहेत, आहार तज्ज्ञ, आणि विशेषतः मुलांचा काल जागतिक बाल लठ्ठपणा दिवस होता. आता आपण जिकडे तिकडे बघतो मुलं मुली केवढे जाडजूड झालेले असतात. आमच्या काळी, आता मी काय जाड आहे का? नाही आहे ना, पण मला आठवतंय माझ्या शाळेमध्ये मी थोडासा जरासा बलकी होतो तर मला हे जाड्या हे जाड्या म्हणून चिडवायचे. <laughs> मला म्हणजे गमत अशी की ते कुठे आहात त्याच्यावर ही अवलंबून असतं. मुंबईत मला कधी ठाण्यात हे जाड्या म्हणाले नाही, पण मी एकदा रत्नागिरीला गेलो होतो, तिथे काटकुळे लोक कोकणात फार असतात, तर ते मला जाड्या म्हणायला लागले. मी म्हणलं मी कुठे जाड्या आहे, पण ठीक आहे, त्यांच्या दृष्टीने मी जाड्याच होतो. तर या दोघांना बोललो, त्याच्यामध्ये दोन तीन गमतीदार गोष्टी आहेत त्या तुमच्याशी शेअर करतो. एकतर फडणवीस म्हणाले की आता हॉटेलमधल्या मेन्यू कार्डवर त्याच्या किमतीच्या नंतर त्याच्या कॅलरीज नमूद करायला सांगतो. फडणवीस, ठीक आहे, आयडिया म्हणून चांगली आहे तुमची, पण दोन गोष्टी आहेत. एक तर कसं आहे माहिती आहे की लोक फक्त किंमत बघतात फार तर, आमच्यासारखे लोक तर किंमत पण बघत नाहीत, आम्हाला काय आवडतंय त्याच्यामध्ये ते बघतात. काही लोक जरा पैशाचा विचार करून किंमत किती आहे ते पण बघतात, पण कॅलरीज बघून कोणी हॉटेलमध्ये गेल्यावर जेवेल असं मला वाटत नाही. लाखात एक माणूस सुद्धा निघणार नाही, अरे याच्यात काय कॅलरीज आहेत, मग त्याची टोटल मारा मग बोलवा, नाही होणार. तुम्ही स्वतः कुठे स्वतःला आवरू शकलात. पण फडणवीसांच्या बाबतीमध्ये काय माहितीये, त्यांचा ना स्ट्रक्चरल दोष आहे. त्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट जर केलं त्यांच्या पर्सनॅलिटीचं, तर चेहरा भयंकर इम्प्रेसिव्ह आहे, चेहरा अतिशय इम्प्रेसिव्ह आहे, पण त्यांचा जो आकाराचं देहाची जी रचना आहे ना, स्ट्रक्चर आहे ना, ते डिफेक्टिव्ह आहे. डिफेक्टिव्ह नाही म्हणतात, ते नॅचरल आहे खरं म्हणजे. असं काय कोणाला स्ट्रक्चरल डिफेक्ट नसतो काही त्या ह्याच्यामध्ये, ठीक आहे, अपंगता नाही आहे, पण ते असे होत जातात इकडे. म्हणजे हे जे कंबर आणि ढुंगण हा जो भाग आहे तो असा पसरट आहे आणि त्याला ते काही करू शकत नाही, तो तसा दिसणारच. त्यामुळे त्यांनी ते जाकीटं बिकीटं घातली की इथली शेवटची बटणं जी आहेत ती जसं एखाद्या उन्नत उरोज असलेल्या स्त्रीचे ब्लाऊजची बटणं अशी ताणलेली असतात, तशी त्यांच्या जाकीटाची बटणं अशी शेवटच्या भागामध्ये ताणलेली वाटतात आपल्याला. याचं कारण पण त्यांनी खरं म्हणजे जॅकेट त्यांना कधीतरी आता भेटतो की मी त्यांना सांगेन, त्यांच्याकरता एक ड्रेस आहे डोक्यामध्ये, त्याच्यामुळे ते सगळं कमरेचं मोठं असणं वगैरे वगैरे असं दिसणार नाही. पण तो अंगभूत जन्मजात दोष आहे किंवा जन्मजात तो स्ट्रक्चर आहे, ते त्याला ते काही करू शकत नाही. ते बारीक जरी झाले, आता मध्यंतरी खूप बारीक होण्याचा प्रयत्न केला त्यांनी, बऱ्यापैकी बारीक झाले, पण मग ते असे बारीक होतात, असे परत तसेच राहतात.
Anyway, he looks nice, त्यांना पर्सनॅलिटी आहे आणि वलय आहे त्यांच्या मागे, फडणवीसांच्या मागे. तर त्यांनी असं सांगितलं की मी खाण्याचा शौकीन आहे आणि आहेतच ते, गडकरी आहेत की गडकरी पण शौकीन आहेत. आणि त्यांनी सांगितलं की आम्ही आता शाळांमध्ये वगैरे, त्यांनी <laughs> सूचना केली म्हणे शाळेमध्ये दोन शिक्षकांची नेमणूक मुलांच्या लठ्ठपणावर लक्ष ठेवण्यासाठी करू. सूचना गमतीदार म्हणून ठीक आहे, पण अशी दोन शिक्षक मुलांच्या लठ्ठपणाकडे असं बघतायत, त्यांनी मुलींच्या लठ्ठपणाकडे पाहिलं तर दोन चपराक खातील ना. त्यांनी मुलांच्या लठ्ठपणाकडे लक्ष दिलं ठीक आहे, पण उद्या मुली आहेत आणि त्यांना बोलवलं आणि त्यांनी सांगितलं, तू लठ्ठ आहेस, हे तू आहेस, की लगेच बापाकडे जाऊन सांगेल माझा लठ्ठपणा काढलाय आणि माझ्याकडे असं बघितलं, ते शिक्षक मार खातील, फडणवीस खरंच मार खातील. हे मुलींना वगैरे जर सांगितलं ना बोलून नाही तू लठ्ठ आहेस, तू अमुक कर तमुक कर, हा त्यांच्या पालकांना बोलवायचं, त्यांना काही सांगायला जायचं नाही आणि त्यांना सांगायचं की थोडंसं लठ्ठ म्हणा, तरी अनेक पालक म्हणेल तुमच्या बापाचं काय जातं, हा आमची पोर आहेत, आम्ही त्यांना खायला घालतो, आणि ते काय फास्ट फूडच खाऊन लठ्ठ होतो माणूस असं काय नाही, घरातलं खाऊन पण तूप लोणी तेल सगळं जबरदस्त. आता माझे काही मारवाडी मित्र आहेत, ते ते जैन वगैरे आहेत, ते ते बाहेर खात पण नाहीत, तर मस्तवाले आहेत, एक एक असे डुगडुग आहेत. मी त्यांना म्हणतो अरे हे काय, तो तो म्हणे काय आमच्या घरात असं उथळणारं तूप असतं आणि ते पण देशी घी आणि ते पण असं अगदी, त्यामुळे आम्ही मिठाई आणि हे ते पासून सगळं घीमध्ये त्यांच्या घरी जेवायला गेलं म्हणजे असं तेलामधून आंघोळ करूनच बाहेर पडता तुम्ही, ते काय फास्ट फूड खात नाहीत. फास्ट फूडवर ज्यांना दोष द्यायचा त्यांनी द्या, तो असतो, पण मुळामध्ये असं आहे की त्यांनी सांगितलं की हे करू. नंतर लठ्ठपणा वाढणाऱ्या पालांच्या पालकांचे समुदाय, तुम्ही आता मॉलमध्ये जा, माझा चॅलेंज आहे, कुठल्याही मॉलमध्ये जा, आज मॉलमध्ये ज्या मुली येतात संध्याकाळच्या वेळेला, त्या मुलींपैकी जवळजवळ फिफ्टी पर्सेंट मुली या ओबेसिटी म्हणजे लठ्ठपणा याच कॅटेगरीतल्या असतात. आणि मला पूर्वी कधी कधी असं वाटायचं अरे या लठ्ठ मुलीचं लग्न कसं काय होणार रे, पण नंतर बघावं तर त्यांचा बॉयफ्रेंड असतो त्यांच्याबरोबर, मग तो कडक्या पण असतो नाही तर तो त्यांच्यासारखा पण असतो. असं काही आता ते लठ्ठपणाचंही फार मोठं बाऊ करतात लोक असं दिसत नाही. लठ्ठ मुलींची लग्न ही छान मजेमध्ये आणि चांगल्या चांगल्या नवऱ्यांशी होतात हे आपण बघतोय, त्यामुळे तो भाग वेगळा. पण आणि खेलो इंडिया वगैरे करू, खेळाचं महत्व वाढवू, असं नुसतं खेळून जर होत असतं तर बघायला नको. पण ठीक आहे, फडणवीसांनी पण राज ठाकरेंनी सांगितलं की माझे व्याही हे जे झाले संजय बोरुडे, तर आमची सून घरात आल्यापासून मी आणखीन लठ्ठ झालो. पूर्वीचे स्लिम आणि ट्रीम असे राज ठाकरे होते. आता मूळ मुद्द्याकडे येतो मी, माझी अशी काय काय चालतं ना, तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे त्याच्यामध्ये बघा, उद्धव ठाकरे ना हे खंगलेले खंगलेले वय खूप झालेले, थकलेले, गांजलेले आणि असं रया गेलेले, असं ते सुभाष देसाई वगैरे कसे दिसतात किंवा असे सिनियर सिटीझन वृद्धाश्रमात वगैरे कशी माणसं असतात की गलित गात्र असतात जवळजवळ, ते काय चेहऱ्यावर तेज नाही, निस्तेज, निष्प्रभ आणि असं ओढून ताणून आहे मी उभा आहे, मी नाही म्हातारा आहे, तुका वगैरे पावणशे वयमान, माझं पाऊणशे आहे पण ते वयमान दिसत नाही, त्याचे अनेक कारण आहेत. पण असं काहीतरी ते ना खूप थकलेले खंगलेले म्हातारे वाटतात हो. आणि दुसरं म्हणजे कसं आहे ना, ते मठ्ठ वाटतात, मला तरी वाटतात. कोण? उद्धव ठाकरे मठ्ठ वाटतात. म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावर काय असं तेज नाही बुद्धिमत्तेचं, बोलण्याचं किंवा एक विद्वत्तेचं. विद्वत्ता मरू दे, राजकारणाला विद्वत्तेची गरज नाही, पण एक शार्पनेस ज्याला म्हणतात. आदित्यमध्ये हा तो, I like Aditya personality. Aditya मस्त आहे, यांची पण मुलं दोन्ही छान आहेत, तेजस पण छान आहे, अमित पण छान आहे. पण अमित तर मला राकेश रोशनची, आपलं ऋतिक रोशनची आठवण करून देतो. पण कसं आहे ना की उद्धव ठाकरे हे उभे राहिले तर असं वाटतं एक म्हातारा आहे आणि एक आता प्रौढ दिसतात हो. मी त्यांच्या अगदी क्लोजमध्ये होतो त्यावेळेला तर ते असे शेलाटे म्हणतात तसं तऱ्हेचं होतं. पण माहीत नाही गेल्या काही वर्षांमध्ये ते थोडेसे असे जरा सुस्त मस्त आणि चक्क लठ्ठ या कॅटेगरीमध्ये आले. व्यक्तिमत्व म्हणून चांगले दिसतात, व्यक्तिमत्व म्हणून चांगले दिसतात, असं काय उद्धवसारखे मठ्ठ आणि खंगलेले नाही. आणि मठ्ठ असण्यापेक्षा लठ्ठ असणं केव्हाही चांगलं उद्धव यांचं, राजचं. पण कसं आहे ना की बाळासाहेबांची आठवण जर त्यांना पाहता क्षणी व्हायला पाहिजे असं जो स्थिती होती, काळ होता ना, त्या काळात ते बारीक होते आणि त्यामुळे ते आणखीन बाळासाहेबांसारखे दिसायचे आणि त्यामुळे आणखीन त्यांचे हावभाव, बॉडी लँग्वेज वगैरे वगैरे त्याच्याशी माझं खूप असोसिएशन आहे. तर ती सगळी हुबेहूब असं वाटायचं बाळासाहेबच समोर उभे आहेत, कुठल्याही अँगलनी पाहिले तरी बाळासाहेब वाटायचे. आता काय झालंय, आता ते जरा वजनदार व्यक्तिमत्व झालंय, तर त्यामुळे ते वजनदार व्यक्तिमत्व जे आहे ते बाळासाहेबांसारखं कमी दिसतं. आणि इव्हन त्यांच्या चेहऱ्यावरचा तो जो बोलकेपणा होता, फेशियल एक्सप्रेशन, ती पण लठ्ठ झाली माणसाच्या चेहऱ्याला इथे चरबी आली की थोडी कमी होतातच. आधी कसं आहे की प्रत्येकाला नुसतं त्यांच्या, मला असं वाटतं कधी कधी की आता त्यांची भाषणं ठीक आहे फार पॉझिटिव्ह होतात, सत्तारूढ पक्षाची बाजू घ्यावी लागतात, त्यामुळे पडतायत, फ्लॉप होत आहेत. पण कदाचित एक शक्यता अशी पण आहे की ते जे एक सळसळतं तेज होतं ना त्यांचं, आणि त्यांच्या त्या स्लिम ट्रीम पर्सनॅलिटीमध्ये बाळासाहेबांचा जो आविष्कार होत होता तो या लठ्ठपणामुळे कमी झाला. आणि असं एक आता ते असं तर आजोबा झालेच आहेत खरं, राज ठाकरे आजोबा झालेत, आधी ते लग्नच करत नाहीये, नुसताच फिरवतो पोरी, त्यामुळे अजून काही उद्धवजींच्या नशिबी नातू होणं ऑफिशियली हे आलेलं नाहीये. ऑफिशियली मी उगाच चुकून म्हणालो, त्याचा काही संबंध नाही, पण आदित्यचं लग्न नाही झालं त्यामुळे अजून पुढे आजोबा होण्याचा योग नाही. पण एक कौतुक केलं पाहिजे की आजोबा न होता महाराष्ट्रात हंड्रेड पर्सेंट आजोबा दिसणारा माणूस म्हणजे आमचा उद्धवजी. हंड्रेड पर्सेंट आजोबाच वाटतात. मी तर सुभाष देसाई ते उभे राहिले तर शंभर गोंधळतो की सुभाष देसाई कोणते आणि उद्धव कोणता, असं गोंधळतो. दोघंही सारखेच म्हातारे दिसतात. आमचे राज ठाकरे चेहऱ्यावर तेज आहे, असं काही नाही की ते लठ्ठ झाले म्हणून तेज गेलं असं नाही, पण बॉडी लँग्वेज आणि चेहऱ्यावरती फेशियल एक्सप्रेशनमध्ये फरक पडला. पण तरी देखील अजून बाळासाहेब लठ्ठ असते तर कसे दिसले असते अशी कल्पना करायला चांगलं वाटतं. पण एक आहे की उद्धवनी खूप सुधारणा करण्यासारख्या आहेत, त्याला त्या सुचवायला पाहिजेत. कधी कधी मी संजयकडे सांगतो पण अरे त्याला सांग असं कर, तसं करू नको, हे करू नको, वेळच्या वेळी केसलीस रंगव, केस रंगवले नाहीस की आणखीनच म्हातारा दिसतोस, आणखीनच म्हातारा दिसतोस, मग आणखीनच खंगलेला वाटतो. आहे तो बिचारा खंगलेला आहे, त्याच्याबद्दल सहानुभूती आहे, त्याची तब्येत ठीक नसते, कधीही त्याची तब्येत त्याला धोका देईल अशी भीती असते, त्याला सांभाळून सांभाळून चालावं लागतं. अजून तो शरद पवारांसारखा हात धरून चालत नाही बॉडीगार्डचा, पण थोड्याच दिवसात तसंही झालं तरी मी त्याच्याबद्दल सहानुभूती बाळगेन. तो हात धरून जर चालायला लागला तर आता सुद्धा ते लांब झप्पा घालतो, कारण ते हात थरथरतात, पाय थरथरतात, ते दिसू नये म्हणून असं म्हणतात. तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या व्यक्तिमत्वामध्ये एकाचं व्यक्तिमत्व मठ्ठ आहे, त्यांचं नाव उद्धव ठाकरे, आणि एकाचं व्यक्तिमत्व लठ्ठ असूनही आकर्षक आहे, ते राज ठाकरे. बघा तुम्हाला सगळ्या गमती हा विषयातल्या पटल्या का, आणि तुमचा अभिप्राय तुमच्यापाशीच ठेवा. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.